आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Aamhi Newaskar News सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. Aamhi Newaskar News, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ. महामार्ग पोलीस तिसगाव विभागातर्फे रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात newasa फाटा येथून अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर करण्यात आली. यावेळी वाहतूक पोलीस कर्मचारी किरण गायकवाड यांनी वाहतूक सुरक्षेचे नियम वाहन चालकांना समजावून सांगून ट्रिपल सीट मोटारसायकलवर बसू नये, सीट बेल्ट लावणे, मद्यप्राशन करून गाडी चालवू नये, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, हेल्मेटचा वापर अवश्य करावा, अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यास देऊ नये अशा अनेक प्रकारच्या सूचना वाहनधारकांना देऊन जनजागृती करण्यात आली. यावेळी देवीदास खेडकर, बाबासाहेब मंचरे, कैलास खेडकर, महेश सावंत, गणेश गलदर हे वाहतूक कर्मचारी उपस्थित होते.
आज आपल्या अहिल्यानगर संभाजीनगर या महामार्गावर सुरक्षा महामार्ग पोलीस सुरक्षा सप्ताहानिमित्त इथं जे काही कार्य आपला मोहीम राबवत आहेत, तर ती मोहीम राबवताना त्यांनी सांगितलेलं आहे का चालताना गाडी मोटरसायकल चालताना मोबाईल वापरू नये, गाडी चालवताना मोबाईल वापरू नये, सगळ्या गोष्टीचे पालन करावे, हेल्मेट वापरावे मोटरसायकलवाल्यांनी, अशा पण सगळ्या प्रकारचे त्यांनी बरंचसं स बरंचसं त्यांनी सांगितलेलं आहे, आव्हान केलेलं आहे का त्या पद्धतीने आपण सुद्धा सगळ्यांनी गाड्या चालकांनी, मोटरसायकल धारकांनी, या सगळ्यांनी त्याचं काळजीपूर्वक पालन करायचे आणि त्या हिशोबाने ते मार्गदर्शन तर सगळे करूनच राहिले त्यांचे.
रस्ता सुरक्षा अभियानादरम्यान पोलीस आव्हान सर्व पब्लिकला आव्हान करण्यात येते की की गाडी चालवताना सर्वात पहिले सीट बेल्ट लावावे व लहान मुलांना गाडी चालवण्यात देऊ नये. तसेच टू व्हीलर चालवताना कृपया करून सर्व पब्लिकने हेल्मेट वापरावे व ट्रिपल सीट कृपया चालू नये. तसेच सर्व जो ट्रॅफिकचे नियम आहेत त्याचे पालन करावे, ही सर्व पब्लिकला विनंती आहे.
Aamhi Newaskar News साठी प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर, newasa फाटा.